वेळात अभिनेता govinda हे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा हा पक्षप्रवेश होणार आहे. बाळासाहेब भवन या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे आणि govinda या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्री शिंदे सुद्धा थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचतायत आणि त्यानंतर मुख्यमंत्री शिंदेंच्याच गाडीमध्ये ते आहेत आणि त्यांचा पक्षप्रवेश थोड्याच वेळात पार पडणार आहे. शिवसेना भवन इथे मुख्यमंत्र्यांचं आगमन झालेलं आहे. अभिनेता govindaही त्यांच्यासोबत आहे आणि त्यांचा पक्षप्रवेश अधिकृतरित्या होणार आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
अजय माने आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजय, गोविंदाचा पक्षप्रवेश होतोय, कुठून उमेदवारी मिळण्याची शक्यता?
तर नुकतंच अभिनेता govinda जो आहे तो शिवसेना भवन बाळासाहेब भवन या कार्यालयात दाखल झालेला आहे आणि त्यांना उत्तर पश्चिमची जागा देण्याची शक्यता जी आहे तो वर्तवली जाते. त्यांच्या बाजूने नुकतंच त्यांनी महाराजांच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे बाळासाहेब भवनामध्ये आणि त्यांच्यासोबत आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तसेच ठाकरे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट तसेच इतर पदाधिकारी आणि नेते मंडळी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आता काही वेळात हा संपूर्ण पक्षप्रवेश जो आहे तो सुरू होईल आणि त्यानंतर आज शिवसेनेची अधिकृत यादी सुद्धा जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. या सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिंदेच्या शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे, त्याच्यासोबतच नीलम गोऱ्हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आमदार संजय शिरसाट या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांच्या सोबतच आता अभिनेता govinda आहुजा सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे
अजय, पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांसाठी तुम्ही असं म्हणतायत की एकनाथ शिंदे त्यांची पहिली यादी इथे जाहीर करू शकतात असं म्हणताय तुम्ही?
एकनाथ शिंदे यांची आजची पहिली यादी येण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात होती. त्यातच आज संजय शिरसाट यांनीही वक्तव्य केलं होतं की ते आज शिंदेची शिवसेना यादी जी आहे जाहीर करणार आणि त्याच पार्श्वभूमीवर आज गोविंदांचा सुद्धा पक्षप्रवेशाची चर्चा आहे. आता काही वेळात एकनाथ शिंदे भूमिका मांडतील, कदाचित जी यादी आहे ती सांगितली जाईल, पण आता govinda यांनाही सुद्धा पक्षात घेतलेला आहे. उत्तर पश्चिम यांच्या जागेची चर्चा जी आहे ती सुरू आणि त्यातच आता राज्याचे मुख्यमंत्री काय भूमिका मांडणार, govinda यांची कुठे वर्णी लागणार, कारण की स्टार प्रचारक म्हणून शिंदेच्या शिवसेनेने रणनीती ऐकलेली. यंदाचा मुंबईतला प्रचारक जो आहे तो सिने अभिनेत्याकडून करायचा आणि त्याच पार्श्वभूमीवर आता govinda सुद्धा या ठिकाणी दाखल झालेला पाहिजे. आता हा पक्षप्रवेश जो तो शिंदेच्या शिवसेनेचा झेंडा आणि जो उपरणं आहे ते घालून देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नुकताच पक्षप्रवेश जो आहे तो पार पडलेला आहे आणि govinda.
Shivaji Maharaj की जय. भवानी.
तर अभिनेते govinda यांचा अधिकृत पक्षप्रवेश संपन्न झालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये govinda यांनी पक्षप्रवेश केलाय. govinda यापूर्वी काँग्रेसमध्ये होते आणि काँग्रेसमधून त्यांनी खासदारकीची निवडणूक लढवलेली होती. ते यापूर्वी खासदार सुद्धा राहिलेले आहेत. मुंबई उत्तर हा त्यांचा मतदारसंघ. मात्र आता मुंबई वायव्यमधून त्यांना उमेदवारी मिळू शकते. अमोल कीर्तीकर यांच्या समोर ते निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात.
मी हा कोणाला? अच्छा, ठीक आहे. हा,
माननीय गोविंदाजी आपल्याशी संवाद साधतील.
पहिले तर मी स्वागत करतो तुमचं, मग बोला. म्हणजे त्यांना मार्ग मोकळा होतो ना बोलायचा, मार्ग मोकळा होतो बोलण्याचा. सगळ्या पत्रकारांचं मनापासून स्वागत आणि आपल्याला शिवजयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज शिवजयंतीच्या अतिशय सगळ्या पत्रकारांचं मनापासून स्वागत आणि आपल्याला शिवजयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज शिवजयंतीच्या अतिशय पवित्र दिनी आज आपले सगळ्यांचे लोकप्रिय अभिनेते गोविंदाजी यांचं आज शिवसेनेमध्ये मी मनापासून स्वागत करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खूपच स्वागत करतो आणि त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि आपण जरा आमचे पत्रकार मित्र आहेत, हिंदी में अबे अरे बाद में बोलता हूं ना मैं, बाद में इनके बाद बोलूंगा ना, इनके बाद बोलता हूं. त्यांचं.
नमस्कार, प्रणाम, जय महाराष्ट्र. मी आदरणीय शिंदे साहेबांचं, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं मी धन्यवाद देतो, तसेच शुभेच्छा प्रदान करतो. आजच्या या दिवशी मी या पक्षात प्रवेश करणे ही मला असं वाटतं की देवापासून मिळालेलीच कृपा आहे व प्रेरणा आहे. मी 2004 ते 9 सुरुवातीला पॉलिटिक्समध्ये असताना बाहेर पडल्यावर मला असं वाटलं होतं की आता पुन्हा कदाचित मी या बाजूला दिसणार नाही, परंतु 10 पासून 24 या 14 वर्षाच्या वनवासानंतर सुरुवात रामराज्य जिथं आहे तिथेच त्याच पक्षात आदरणीय एकनाथ साहेबांच्या कृपेनं आज मी पुन्हा या पक्षात आलो आहे. व आईपाई ही प्रार्थना आहे की या शुभेच्छा या मनापासून आपण सगळ्या दिलेले कृपा त्याला मी इमानदारीनं मी कसं पार पाडेल अशी आईपाई प्रार्थना करतो. विश्वानि देव सवित दुरितानि परासव यद्भद्रं तन्नासव त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्. कालहर दुःखहर दारिद्र्यहर कष्टहर रोगहर हर हर महादेव. गेले 14-15 वर्ष मी हे दोन जे आईपासून मला मिळालेले हे जे मंत्र आहेत तेच म्हणून मी माझे कामं करत होते, कारण मी फिल्म लाईन व पॉलिटिक्स यापासून लांब झालो होतो. मला असं वाटतं की आपली जी कृपा झाली आहे मी धन्यवाद तर देतोच, परंतु आपल्या वतीनं मला मिळालेली ही जिम्मेदारी किंवा काम हे वफादारी व इमानदारीने मी वाजवेल व आर्ट अँड कल्चर हा जो सब्जेक्ट आहे मी सेवा प्रदान करेल. मी स्वतःला धन्य समजेल जर का तुम्ही ती जिम्मेदारी मला दिली आर्ट अँड कल्चरची, कारण वर्षानुवर्ष विरारपासून मी बाहेर पडलो आणि आज अख्ख्या जगात नाव झालंय जे, तर लोकांना पण असं वाटलं पाहिजे, कारण की महाराष्ट्राची ही जी भूमी आहे ही चंद्रकृपेची ही अशी एक स्थान भूमी आहे जिथं हे जगात जगमगणारे सगळे जे सितारे आहेत ते त्याला जन्म देणारे हे स्थान जे आहे संतांची भूमी आहे. आणि आपल्या देशात चित्रपट असो किंवा चित्रकूट असो, जे काही आहे ते आर्ट अँड कल्चर ला कसं काय ते सरस्वतीच्या कृपेनं अख्ख्या जगात जे आहे आज हे आहे. आणि त्यात मला असं वाटतं की फार वर्षापूर्वी मी हे लांबवत तर नाही ना,
नाही नाही नाही, अरे बाबा, बिलकुल तर लोक त्यांना पाहिजे ते, तुम्ही जेवढं बोलाल ते.
मला असं वाटतं की मी फार वर्षापूर्वी 10 मिनिटाची स्पीच दक्षिणबद्दल दिली होती. आज पुन्हा ही 10 मिनिटाची स्पीच जी आहे, आईच्या कृपेनं, देवाच्या कृपेनं ही स्पीच नसून न होता ती सत्य व्हावी अशी मी प्रार्थना करतो. कारण फिल्म सिटी हे जे आर्ट अँड कल्चरची ही जी जागा आहे, ही जगात असल्या स्तरावर जाऊन पोचू शकते जी जगातली सगळ्यात, Mumbai is the modern city आणि त्यातली जगातली जास्तीत जास्त मॉडर्न प्लेस जो काही असू शकतो इन फ्युचर, मला असं वाटतं that is film city. ते मॉडर्न तर आहेच, फार फार वर्ष झाले आम्ही जी मुंबई बघायचो ती सुरुवातीला त्यापासून आता जास्त सुंदर दिसते, प्रोग्रेस दिसतोय. आणि हा जो सौंदर्यीकरणचा सब्जेक्ट आहे हा आदरणीय एकनाथ साहेब आले तेव्हापासून मुंबईमध्ये जास्त हा दिसतोय. हवा असो, रस्ते असो, क्लीन आहे. कामं जी आहेत सौंदर्यीकरणची असो किंवा जी प्रोग्रेसची असो, ते सुरुवात झाली आहे. मला असं वाटते की माझ्यावर जी वर्षानुवर्ष ही जी शिवकृपा राहिली, शिवाजींची कृपा राहिली किंवा आदरणीय बाळासाहेब ठाकरेंची माझ्यावर कृपा राहिली, मी ते माझ्या आई वडिलांचे चांगले संबंध होते त्यांच्याबरोबर आणि कधी असं वाटलं नव्हतं की मी अशा या रीतीनं जुळेल, परंतु ही कृपाच आहे. आणि जास्त मोठे मोठे शब्द न सांगता मी धन्यवाद देतो की हाँ, मैं हिंदी में कितीतरी वर्षानंतर मी मराठीत
थोडं हिंदी में बोले तो भी चलेगा थोडा, मतलब हा तेच.
थोड़ा हिंदी भी चाहिए ना आप लोगों के लिए.
यापुढे कधीच एवढी स्पीच दिली नहीं.
आपका मैं सोचता हूँ.
हाँ, मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ आदरणीय एकनाथ जी का. मेरे साथ में मित्रगण यहाँ पे आए हुए हैं, मैं आप सब लोगों का धन्यवाद देता हूँ. जो जो लोग यहाँ पे पत्रकार वर्ग से आए हैं, आप सभी का धन्यवाद देता हूँ. और ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि जो काम मुझे मिलेगा मैं ईमानदारी के साथ वो काम कर पाऊँ, ऐसे भाई के चरणों में मेरी प्रार्थना है. और जो मैंने मराठी में कहे हैं आपको उसको हिंदी में आप
आप करा लो. आप डांस.
जी, मैं ये कह रहा हूँ कि मैं 2004 से 9 तक में था, फिर मतलब के पॉलिटिक्स में 4 से 9 था और वो 14वीं लगा लोकसभा थी. ये कमाल का इत्तेफाक है, इत्तेफाक नहीं, ये सत्य है, सच कहूँ तो कि ये 14वीं लोकसभा थी. उसके 14 वर्ष बाद मैं आज पुनः मैं आया हूँ इस जगह पे और
अरे भले, अरे भले.
मैं पुनः आया हूँ यहाँ पे. और मैं उम्मीद करता हूँ कि जो आप जो काम कर रहे हैं, चाहे सौंदर्यीकरण के हो, चाहे प्रोग्रेस के हो, चाहे जो इंफ्रास्ट्रक्चर्स के विषय के हो, वो सब वो तो हो ही रहे हैं, वो आप सब देख रहे हैं. मुझे ऐसा लगता है कि जो अभी इससे पहले कभी देखा नहीं, जैसे मैं उदाहरण कहूँ, ईश्वर से डर के उदाहरण देना चाहूँगा, क्योंकि जिस वक्त हम प्रार्थना कर रहे होते हैं तो यही प्रार्थना होती है कि किसी की दृष्टि न लगे, कि ये जो शहर में जो हम लोग कल्पना किया करते थे वो कल्पना का सत्य और कई शहर लेके बैठ गए. मुझे ऐसा लगता है प्रेरणा तो सब मुंबई से मिली है, और जो जो प्रेरणा मिली, जो आर्ट एंड कल्चर की हो, चाहे वो सितारों की और वो चांद की हो, वो जो सपना हम देखा करते थे, मुझे ऐसा लगा कि आदरणीय एकनाथ जी के साथ हम लोग वो पूरा कर सकते हैं, वो सपना साकार हो सकता है. और जो फिल्म सिटी है वो विश्व में, वर्ल्ड की जो मॉडर्न सिटी है वो ऐसी तैयार हो सकती है. मैं वो शुभेच्छा करता हूं कि जो माया नगरी से हम लोग जुड़े हैं और जो आगे निकले हैं और पूरी दुनिया में इज्जत मिली है, उसके साथ हम ईमानदारी से पेश आए, ये ईश्वर से प्रार्थना है, दुआ है, आप जो कहिए जैसे.
गोविंदाजी, तुम्ही लोकसभा निवडणूक लढणार का? लोकसभा निवडणूक तुम्ही लढणार का? मराठी सांगा, लोकसभा निवडणूक तुम्ही लढणार का?
मी ते काय सगळं विचार मी माझ्यावर ठेवत नाही. मी हा व हे ते सगळं बघून घेतलं मी.
लोकसभा निवडणूक, लोकसभा निवडणूक, उत्तर पश्चिम लोकसभा
मी पहले अरे बाबा,
सीएम साहेबांना बोलू द्या, त्याच्यानंतर प्रश्न.
अरे भैया रुको तो जरा.
CM sir, CM sir,
आज पहिलं तर मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि गोविंदाजी तुम्हालाही शुभेच्छा देतो. आज आपण मला भेटल्यानंतर सांगितलं त्यांनी की मुंबई बदलती आहे, मुंबई आता चांगली वाटायला लागली आहे, मुंबई सुंदर होती आहे, रस्ते होत आहेत, पूल होत आहेत, मेट्रोचं काम सुरू आहे, सगळं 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 जे बंद पडलं होतं ते सुरू झालेलं आहे असं मला ते आता येताना गाडीमध्ये म्हणाले. मला याच्या अगोदर भेटले तेव्हाही म्हणाले की काम सुरू आहे, एक पॉझिटिव्हिटी आहे, एक प्रॉस्पेरिटी आपल्याला इथे सगळीकडे पाहायला मिळते आणि एक सगळं जे काही मुंबईकरांना अपेक्षित आहे ते काम सुरू आहे, पोल्युशन कमी होतंय, ते सगळं त्यांना आकडे बिकडे मला त्यांनी सांगितले, इतना था इतना कम हो गया, बोले डीप क्लीन ड्राईव्ह, हे सगळं त्यांना माहीत आहे. आणि त्यामुळे त्या सगळ्या कामाच्या मुळे ते एक त्यांच्यावर त्याचा प्रभाव पडला, बरोबर ना. म्हणजे ते स्वतः प्रोग्रेसिव्ह आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना प्रोग्रेस पाहिजे. ते मला हेही म्हणाले, महाराष्ट्र में भी इतना तेजी से इतकं विकासाची कामं जोरात सुरू आहे, देशभरामध्ये देखील जे 50-60 वर्ष काम झालं नाही आज आपण ते पाहतोय मोदीजींच्या नेतृत्वाखाली, तेही मला ते म्हणाले.
Correct correct correct.
आणि याच्यामुळे ते इम्प्रेस होऊन डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर ते आपल्या आज सोबत आले. त्यांनी मला एक काम सांगितलं की आपलं बॉलिवूड मोठं आहे, फिल्म इंडस्ट्री मोठी इंडस्ट्री आहे, याच्यामध्ये ऍक्टर आहेत, बॅकस्टेज ऍक्टर आहेत, सगळे किती लोक, लाखो लोक आहेत, ही मोठी इंडस्ट्री आहे आणि त्यासाठी मला काहीतरी करायचं आहे आणि सरकार नक्की याच्यामध्ये मला मदत करेल. आणि मी त्यांना सांगितलं बिलकुल आम्ही तो विषय घेतलेलाच आहे आणि त्यासाठी देखील ते सरकार आणि फिल्म इंडस्ट्री याच्यातलं दुवा बन के काम करोगे, बरोबर ना.
Done done.
तो हे सगळं जे आहे त्यामुळे एक त्यांचा एक त्यांनी मला सांगितलं कुठल्याही माझी अटी शर्ती काही नाही, कुठल्याही विदाऊट कंडिशन ते आज आपल्या सोबत आलेले आहेत. आणि त्यांचा एक स्वभाव आहे, त्यांनी सांगितलं वनवास होता, आता राम राज्यामध्ये आलो वापस, तो राम मंदिर भी बन गया अयोध्या में, और ये सब अयोध्या में राम मंदिर बन गया, वो भी हमारे सब करोड़ों राम भक्तों की इच्छा थी, बाला साहब ठाकरे जी की इच्छा थी, मोदी जी ने पूरी कर दी.
हाँ सर.
और इसलिए सब सगळीकडेच govinda govinda आहे ना.
आणि त्यांनी मला हे आठवण करून दिली की जेव्हा आपलं सरकार आलं तेव्हा अगोदर सण उत्सव बंद होते ना सगळे, गणपती, नवरात्रीत्सव, govinda सगळं बंद होतं, दहीहंडी सगळं बंद. तर आपलं सरकार आल्यानंतर पहिला govinda आपण सुरू केला, दहीहंडी उत्सव होता. त्यांनी मला आठवण केली, बोले वो govinda आपका नाम है इसलिए govinda हम सुरू किया पहिले. आणि आज ते आपल्या प्रवेश करतायत, म्हणजे एक योगायोग आहे. आणि म्हणून आपण सगळे सण उत्सवावरची बंदी हटवून टाकली. एक सुरुवात झाली, लोक बाहेर आली, मोकळा श्वास घेऊ लागली, कामं बंद पडलेली सगळी सुरू झाली. एक तुम्ही बघा पत्रकार म्हणून, ठीक आहे, आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु एक पॉझिटिव्ह, एक जे काही निगेटिव्हिटी होती ती दूर झाली, एक पॉझिटिव्हिटीमध्ये त्याचं कन्व्हर्जन झालं, कामं सुरू झाली, लोक बाहेर येऊ लागली, इकॉनॉमी त्याला अर्थव्यवस्थेला चालना मिळाली. हे सगळं सरकार आपलं आल्यानंतर थोडं जे काही त्याला ब्रॉड विजन पाहिजे, त्याला वैचारिक जी काही प्रगल्भता आहे, डेव्हलपमेंटल जे काही विचार आहेत, आणि म्हणून आपलं सरकार प्रो डेव्हलपमेंट आहे, प्रो पीपल आहे, प्रो ॲक्टिव्ह आहे, आणि त्यामुळे याचा फायदा होतोय. आणि म्हणून याचा सगळा प्रभाव त्यांना, आप इसी के वजह से इम्प्रेस हो गए ना सर?
बेशक बेशक. और एक वजह है, और एक और वजह है,
हाँ बताइए ना.
एक और वजह है जिससे मैं गोविंद से govinda हुआ, वह है धर्म कृपा जो वर्षानुवर्ष हम पे रही है. मुझे जिस वक्त मैं ऑरा देखा करता हूँ लोगों में, तो वो कैसा क्लीन है वो देखकर पता लग जाता है कि ये क्लीन ऑरा है और इसमें काम हुआ करते हैं. जिस वक्त मुझे लगता है कि मैं ऐसा मैं ओवर स्टेट कर दूंगा इन केस if आप लोग शायद विश्वास नहीं करेंगे, मैं चाहे जहां रहूं, मैं आदरणीय मोदी जी की तरफ देखा था तो मुझे ऐसा लगा था कि ऐसा क्लीन हो रहा है, जो पिछले 9-10 वर्षों में जो काम हुआ है, जो विकास हुआ है, वो अविश्वसनीय लगता है. जिस वक्त हम लोग देश से निकल के बाहर जाया करते हैं, जो हम लोगों के लिए जो पहले लोगों के दृष्टिकोण हुआ करते थे और जो उनकी विचारधारा थी, जो सोच थी, वो हम उससे बाहर निकला कि अलग ही हो रहे हैं और बहुत ज़्यादा अच्छे लगते हैं. और वही क्लीन ऑरा मुझे ऐसा लगा कि आज इस राज्य के में, जिस वक्त मैं शुरू में आया था फिल्म लाइन में, मैं मशहूर था, ये हर पिक्चर के अंदर सिनेमा में टीका लगाता है, तो वो टीका लगाता है वो हर सिनेमा में हुआ करता था. तो वो मैं कहा करता था कि ये देखिए, ये जो आप लोग टीका जो कह रहे हो, ये जो हम लोग लगाया करते हैं, ये साक्षात उस उस ऑरा का, उस कृपा का, उस मातृ कृपा का ये हम लोग साथ लेकर लिए आगे निकल रहे हैं, जिस वजह से, जिस वजूद से, जिसकी भूमि पे हम खड़े हैं, और वही मुझे आप में नजर आता है. ये एक वजह है खास.
Thank you.
Clean बहुत अच्छा लगता है और साथ बहुत सरल है. इस जगह पे पहुंचने के बाद आप सरल रहे, ये बहुत टफ है, और ऐसे हार्डवर्क के बाद आप ऐसा आपका नेचर है, ये बहुत अच्छा लगा मुझे. और मैं पहले टाइम जिस दिन मिला, पहले दिन आदरणीय सीएम साहब से, मैं वो दिवस गणेश चतुर्थी की पूजन का था और आज फिर चतुर्थी है. तो ये योगायोग जो है ये हम देखने में आते हैं. इसीलिए मैंने पहले विश्वानि देव सवितुरितानि ये मंत्र पढ़ा और मैं ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि हम अभी तो ये कह दिया, कह दिया, अभी ज्यादा डायलॉग बाजी मैं नहीं करूंगा.
वो बाद में, एक ही दिन में खत्म नहीं करने का.
govinda यांना उत्तर पश्चिम मधून लोकसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी देणार का?
अरे बाबा, त्यांनी अशी कुठली अट घातलेली नाही, कुठलंही नाही. त्यांना आपला स्वभाव आवडला, एक प्रोग्रेस आवडलं, डेव्हलपमेंट आवडलं, मोदी साहेबांचे विचार, नेतृत्व आवडलं, देशाचा विकास आवडला. मग ते म्हणाले मी आता 14 वर्ष जरा गपचूप होतो, आता मी बाहेर येतो, चांगली माणसं आलेत, त्यांच्याबरोबर काम करतो, बाकी काही नाही.
स्टार
आणि त्यांनी एक सांगितलं की फिल्म इंडस्ट्री जी आहे, फिल्म इंडस्ट्री, फिल्म सिटी जी आहे, त्याच्यासाठी त्यांना काम करायचं आहे.
गोविंदाजी स्टार प्रचारक असतील का? सीएम सर, स्टार प्रचारक असतील का गोविंदाजी?
हा बिलकुल, ते आपल्या पक्षाचे स्टार प्रचारक म्हणून काम करतील.
आज govinda को जिस तरीके से ज्वाइन कराया गया है,
अरे भैया, आप लोग देंगे क्या टिकट? अरे भैया, उनको टिकट नहीं चाहिए, जबरदस्ती उनको क्या टिकट देके गांव भेज रहे? अरे क्या है
चुनाव के दौरान आपने कई सारे फिल्म स्टार्स को पॉलिटिकल पार्टी ज्वाइन करते हुए देखा है।
ये बिल्कुल ऐसी, अरे भैया ये नहीं है, ये चुनाव के लिए नहीं आए, टिकट भी नहीं चाहिए.
चुनाव खत्म होने के बाद जो है अभिनेता छोड़ जाते हैं पार्टी।
उन्होंने पहले मुझे कहा कि कोई टिकट विकट नहीं चाहिए. मैं बोला मेट्रो मेट्रो का तो टिकट निकालना पड़ेगा, तो बोले वो चलेगा, चुनाव का टिकट नहीं चाहिए.